तसं आपण सगळे एकमेकाची जोडीदारी म्हणून.
100%. पण मग आपलं आपण कवर मागे थांबायचं.
ते आता फोन उचलते का नाही?
तसं काय आपलं एवढी
त्याच्याकरता काल तुम्हाला मी काय म्हणत होतो, लिहून घ्या.
मी तिकडे आहे ना
जे टाकणारे आहे ना, जे देणार आहे ते लिहून घ्या.
काही
हॅलो.
तुम्हाला माहिती काय जॉब मंजूर.
नमस्ते सर.
नमस्ते नमस्ते मंगेश भाऊ, बोला.
कुठं बाहेर आहे काय?
हा, बाहेर आहे ना.
अच्छा. अहो ते म्हटलं ते शांताराम भाऊनी मुरुम टाकला इथं 5 गाड्या.
बोला बोला बोला. हा, मी ना त्या कर्मचाऱ्याची गँग आहे ना ती भिडेची, भिडे नावाची गँग आहे, त्यांना सांगितलं मी.
हां. बर.
हा, तर ते म्हणे सकाळी येतो म्हणे, त्यांना ते दाखवून देईल सकाळी.
अच्छा.
काय काय करायचं, माझा माणूस राहील सकाळी.
बरं, आणि खडीचं कसं करणार आहे मग?
आपण जे जिथे खड्डे आहे ना मोठे मोठे, तुम्ही फिरायला तिथं, तर तिथं आता आम्ही काल येताना त्याच रस्त्यावरून आलो साहेबांना आम्ही.
हं. हं. बर.
त्यांनी पाहिलं सगळं, त्यांनी मला सांगितलं मग असं कुठं काय काय करायचं काय काय नाही.
हं.
तर मग त्या हिशोबाने आपण जे जे मोठे मोठे आहे ना खड्डे, ते त्यांना लोकेट करून देऊ त्यांना, आता ते व्यवस्थित करून घ्या बॉस.
हं. अच्छा अच्छा.
गाडी सुरळीत पार पडायला असेल.
अच्छा, मग खडी काही काट्या काढणार आहे का नाही, मग काय करणार?
नाही, काट्याला मग आपण एक जेसीबी काही बोलून घेऊ ना.
चालेल ना. बरं. मग मग खडीचं नाहीच होणार का मग?
हा, जेसीबी काट्या जे आहे ना, काट्याकडे दोन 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 चार ठिकाणी दिसलं होतं आम्हाला रस्त्याला त्या.
हां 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 हां, बरोबर आहे ना.
बाकी बाकी रस्ते आणि कसं आहे त्याच्यात आम्ही काय म्हणतो सांगू का आता खरं खरं, तो रस्ते खरंच म्हणजे बाकीचे भाग आहे ना आपलं विंचूर घाटा, इतके भयानक रस्ते झालेले आहे.
हां. हां.
त्या हिशोबाने आता म्हणजे अजून म्हणजे डांबरीकरण थोडंसं बरं वाटलं बुवा, पण जे जे खड्डे आहे ना आपण ते व्यवस्थित करून घेऊ आपण ते दुरुस्त करून घेऊ.
हां. हं.
उद्यापासून येतील ते लोक.
बरं.
बरं, या आपल्या शांताराम भाऊनी टाकलाय का मुरुम तिथं?
मुरुमच टाकला, खडी नाही टाकली त्यांनी. खडी कबूल केली होती आधी 3 गाड्या. हं.
नाही, मुरुम टाकलाय का?
मुरुम मुरुम आहे, मुरुम आहेच, मुरुमाचा नाही विषय हो.
हा,
खडीच्या दृष्टीने,
खडीचा विषय चालला आपला.
ते खडी बी राहील ना, खडी
खडीच्या दृष्टीने तिथे मुरुम घेतला ना तो.
आपण मग ऐका ना,
जाती फार मोठी.
खडीच्या दृष्टीनं.
हा
आपण मुरुम तो घेतला ना, तो खडीच्या हिशोबाने घेतला, जरा बारीक घेतला. पण तुम्ही जर खडीचं बोलले नसते तर आपण मुरुम घेताना जाड मुरुम घेतला असता ना.
हा हा. आता आता तो शांताराम उभीचं कामच करतो ना, तुम्ही कॉन्ट्रॅक्टर त्याला म्हणजे टिकल कसं ते त्या हिशोबाने.
हां. मग त्यांनी त्या हिशोबानंच मुरुम घेतला होता ना. तुम्ही बोलले होते त्यांना आम्ही खडी देतो 2-3 गाड्या.
नाही नाही नाही, खडी आपल्याला थोडासा चांगल्या प्रकारचा मुरुम पाहिजे होता, माती नको मिक्स मध्ये, म्हणजे चांगल्या प्रकारचा मुरुम पाहिजे होता. आणि तिथं मुरुमानेच ते कसं आहे, मुरुमानेच ते करते जी गँग आहे ना प्रॉपर त्या कामाचीच आहे.
हं.
तुम्ही त्यांचं काम तर पहा, करतील ते बरोबर.
हं, हं. उद्या येणार आहे ते?
हो, उद्या येणार ते. बोलणं झालंय माझं आज त्यांच्याशी.
ठीक. हां, ठीक.
उद्या येतो ना, पाहिलं येतो म्हणे उद्या, मग पाहू त्यांची गँग मध्ये असतील त्या हिशोबाने.
अजून मुरुम लागला तर.
आणि समजा अजून 1-2 गाडी मुरुम लागला तर गरज ॲडजस्ट होईल का काही?
हा, आणू आणू काहीतरी करू, करायचं म्हणलं करू हा, मग ते नाही चांगलं, मग तेच ना, आम्ही घरचीच भावना आहे आपली.
एखादा ठेकेदार असला तर बघा साहेब, आमची विनंती आहे. बघा ना मग 1-2 गाडी जर मग खडी जर ॲडजस्ट झाली ना, चांगलं काम होऊन जाईल.
चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे. बघू बघू आपण चांगलंच करायचा प्रयत्न करू.
हां, उद्या बघा, कॉल करतो सकाळी.
हा, चालेल चालेल.